सावरकर हे एक असं नाव आहे की ज्यांनी अगदी कोवळ्या वयामध्ये स्वातंत्र्याकरता चळवळ सुरू केली. या देशामध्ये पहिली गुप्त कार्य करणारी संस्था तयार करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर होते. भारतीय स्वातंत्र्य समरामध्ये ज्यांनी क्रांतिकारकांच्या मनामध्ये क्रांतीची ज्योत प्रस्फुटित केली ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. सावरकर हे केवळ स्वातंत्र्य संग्राम सेनानी नाही आहेत, ते केवळ प्रखर हिंदुत्ववादी नाही आहेत, तर ते विज्ञाननिष्ठ हिंदुत्ववादी आहेत. हिंदुत्वाची व्याख्या त्यांनी सांगितली की सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत हा जो आसमंत संपूर्ण हा जो काही आमचा भूभाग आहे, या भूभागामध्ये राहणारा जो व्यक्ती या भूमीला आपली मातृभूमी मानतो, आपली पुण्यभूमी मानतो, इथल्या संस्कृतीला आपली संस्कृती मानतो, असा व्यक्ती त्याची पूजा पद्धती काहीही असली तरी हिंदू आहे हे सांगणारे स्वातंत्र्यवीर सावरकर होते. स्वातंत्र्यवीर सावरकर की.